वीडियो ले लेता है पब्लिक. एक मिनट, एक मिनट, एक
एक लाइन में आ जाओ ना, सारे ऐसे सामने खड़े रहेंगे तो मैं कैसे करूँगी?
थांब रे ताई, थांब. ओ जल्दी जल्दी मत आओ.
शिबिर हे आपलं चांगलं म्हणजे
थोडं जोरात लाग.
नाही नाही, कोण कोण आले, कोण कोण नाही आले?
आमचे
नाही नाही नाही
तुमचा स्टाफ, शेड्यूल शेड्यूल
आमचा स्टाफ आमचे आमचे स्टाफ पण
कोणते कोणते डॉक्टर आहेत वगैरे ते सांगा.
काय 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 सेवा देणार तुम्ही, काय
आमचे आमचे सगळे आता सगळे ओपीडी जसं आपण उघडतो ना तसं आम्ही सगळं उघडून ठेवलं. एक्सरे वगैरे, मेडिसिन वगैरे सगळं उघडून ठेवलं. त्याच्यानंतर आमचे स्टाफ पण आलेले, स्टाफ म्हणजे डॉक्टर सर, आमचे जायचं सर आणि परत दोन सिस्टर आहे आमची, नमुना सिस्टर किंवा वैष्णवी सिस्टर, ते पण हजर झालेले. आज संडे असून पण त्यांना सगळ्यांना असं शिबिर म्हणून सगळे कामाला आले.
धन्यवाद. तुम्ही आज रविवार असून सगळे आले डॉक्टर साहेब, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
माझं नाव.
आपल्याला बघू इच्छितो की आज आपले संसद रत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचे वाढदिवसानिमित्त आपण अख्खे म्हणजे पुणे जिल्ह्यात विविध ठिकाणी महा आरोग्य शिबिर ठेवत आहोत. तर आज आपला जुन्नरमध्ये ठेवलं ठेवण्यात आला होता. तर आपल्या जुन्नरचे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी सर्व इथे उपस्थित होते आणि विशेष करून आपले विदर्भ साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचा बिझी शेड्यूल असताना सुद्धा मी त्यांना विनंती केली, साहेब तुमच्या हस्ते उद्घाटन उद्घाटन करा. त्यांनी आपला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे इथलचं जे स्टाफ आहे आणि बाहेरचे जे स्टाफ आलेला आहे ते विशेष करून आपले डॉक्टर साहेब हे त्यांना माहिती देतील. धन्यवाद.
बोला सर.
आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसद रत्न खासदार डॉक्टर amol kolhe यांचा वाढदिवसानिमित्त आपण पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपण रक्तदान शिबिराचं पूर्ण तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आयोजन केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं. त्यांना पाच लाख रुपयाचा विमा त्यांचा मागच्याही वर्षी आणि याही वर्षी आपण अनेकांना रक्तदात्यांना देण्यात आला. सातत्याने खासदार साहेब स्वतःही डॉक्टर असल्यामुळे खरं तर सातत्याने या जुन्नर तालुक्यातील अनेक नागरिकांचे आरोग्याविषयीची काळजी सातत्याने ते घेत असतात. म्हणूनच जुन्नर तालुक्यामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. अनेक गरजू लोकांना त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. ज्या आरोग्याविषयीच्या टेस्ट असतील त्या बाहेर गेल्यानंतर आपल्याला दहा दहा बारा बारा हजार रुपये खर्च करायला लागतात. त्या कुठल्याही मोफत पद्धतीने कुठलाही खर्च न करता आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी त्याची सुविधा ती उपलब्ध होते. आणि आज या जुन्नर शहरामध्ये या ठिकाणी या आरोग्य शिबिराचं सुरुवात या निमित्ताने या ठिकाणी होती. नक्कीच मला आनंद आहे आणि नागरिकांनी त्याचा शिबिराचा उपयोग करून घ्यावा अशी माझी या निमित्तानं विनंती राहील. खासदार डॉक्टर amol kolhe यांच्या माध्यमातून या शिबिराचं पूर्ण तालुक्यामध्ये आयोजन होतं. यामध्ये विशेषतः शरदराव लेंडे साहेबांनी आपल्याला जसं आता मार्गदर्शन केलेलं आहे आणि सगळे आयोजक करणारे मंडळींना मी या निमित्ताने या ठिकाणी धन्यवाद देतो. सगळ्यांच्या वतीनं खासदार amol kolhe यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर, एक राजकीय प्रश्न ये- एकच, येणाऱ्या विधानसभेला आपण शरद पवार गटाचे उमेदवार असतील का?
नाही, एकच आहे. महाविकास आघाडीतले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो निर्णय मान्य करून आम्ही येणाऱ्या जो उमेदवार असेल त्याच्याबरोबरीने साधे उभं राहू, एवढंच या निमित्तानं.
हो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.